Hello, me doctor Rohan Patil, neurosurgeon and director at Deccan Malti neuroandsuperspeciality hospital, Sangli. तर आज मी तुम्हाला झोपेबद्दल सांगणार आहे, how to improve our sleep. बरीच लोक आपल्यात आहेत ज्यांना झोपेचं फार अडचण आहे, तर त्या लोकांच्यात आपण कशी इम्प्रूव्ह करू शकतो आपली झोप? बेसिकली आपली झोप ही एक सर्केडियन सायकल म्हणून आपल्या ब्रेनमध्ये सायकल असते, त्याच्यावरती डिपेंडंट असते. तर हे सर्केडियन सायकल लाईटवरती डिपेंडंट असते आणि कॉर्टिझोल आणि मेलेटोनिन नावाचे दोन हार्मोन्स असतात त्यावरती डिपेंडंट असते. कॉर्टिझोलला आपण वेकिंग अप हार्मोन म्हणतो व मेलेटोनिनला आपण sleeping हार्मोन म्हणतो. तर how to improve your sleep? एक, सकाळी जाऊन किमान 20 मिनिट उन्हात उभा राहा, तुमचं सर्केडियन सायकल हे सेट होऊन जाईल. रात्री झोपायच्या आधी 6 नंतर मोबाईलचा वापर कमी करा. झोपताना बेडरूममध्ये डीम लाईट वापरा. मोबाईल वापरत असाल तर ब्ल्यू फिल्टर्स हे वापरा. त्यासाठी मेलेटोनिन सप्लिमेंट्स पण तुम्ही घेऊ शकता. Melatonin, how does melatonin help? Actually melatonin हे हॉर्मोन आपल्या शरीर मेंदूत पायनियल ग्लँड म्हणून एक ग्लँड असतं, ते ग्लँड हे मेलेटोनिनला सिक्रेट करतं. मेलेटोनिन सकाळी 6 ते 8च्या दरम्यान हे शरीरात कमी व्हायला लागतं आणि संध्याकाळी 6 ते 8पर्यंत वाढायला लागतं. ज्यावेळी ते वाढायला लागतं ते आपल्या ब्रेनला सिग्नल देतं की आता झोपायची वेळ झाली. तर take care, share this video with others and help someone sleep. Thank you.